नमस्कार. मराठीतून तमिळ या सिरीजमध्ये आज आपण ग्रामर शिकणार आहोत, जे अतिशय महत्त्वाचं आहे. मी सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण काय शिकणार? तर आपण एक क्रियापद घेणार आहोत, पडी म्हणजे अभ्यास करणे, आणि या एकाच क्रियापदाचा साधा वर्तमान काळ, भूतकाळ, साधा भविष्यकाळ आणि अपूर्ण काळ, त्याच्यामध्ये सगळे वर्तमान, भूत, भविष्य हे पाहणार आहोत. आणि हे सर्व बोली भाषेत कशा प्रकारे हे हा काळ आहे ते पाहणार आहोत. बोलीभाषा आणि लेखी यामध्ये बऱ्यापैकी फरक आहे आणि माझा उद्देश हा आहे की तुम्हाला ही भाषा बोलता यावी. तर आपण सुरुवात करूया. तर नान पडिक्किरेन म्हणजे मी वाचतो किंवा अभ्यास करतो या अर्थाने. आता तुम्हाला वाचता आलं पाहिजे. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर जुने व्हिडिओ पहा, त्यामध्ये मी सगळी स्क्रिप्ट तुम्हाला दाखवलेली आहे. तर नान पडित्तेन म्हणजे मी वाचलं किंवा अभ्यास केला, आणि नान पडिप्पेन म्हणजे मी वाचेन किंवा अभ्यास करेन. तर तुम्ही इथे मुद्दामून लक्ष द्या की शेवटचं जे न जे आहे ते म्हणजे असं दाखवतं की कोणता पुरुष आहे, प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष वगैरे, आणि किरेन, तर त्यावरून आपल्याला कळतं की हा वर्तमान काळ आहे, आणि थेन म्हणजे कळतं की हा भूतकाळ आहे, आणि पेन म्हणजे कळतं की भविष्यकाळ आहे. तर हा साधारणतः एक नियम आहे. याचे अजून काही नियम आहेत, जसंच्या तसं प्रत्येक भूतकाळामध्ये थेन येईल किंवा व भविष्यकाळामध्ये पेन येईल असं काही नाही. नांगल पडिक्किरोम, नांगल पडित्तोम आणि नांगल पडिप्पोम म्हणजे आम्ही वाचतो, अभ्यास करतो, हे वर्तमान काळामध्ये. भूतकाळामध्ये आम्ही वाचलं आणि पडिप्पोम म्हणजे आम्ही वाचू, अभ्यास करू या अर्थाने.
नी पडिक्किराय म्हणजे तू वाचतोस किंवा तू वाचतेस. तुम्हाला माहिती आहे की तमिळ भाषेमध्ये तू वाचतेस आणि तू वाचतोस यासाठी एकाच प्रकारे वाक्यरचना आहे. नी पडित्ताय, नी पडिप्पाय. आता हे बघा, निंगळ पडिकिंग. आता हे जे आहे पडिकिंग हे बोली भाषेत वापरलं जातं सर्रास, आणि मी तुम्हाला आधीही दाखवलेलं आहे काही ठिकाणी की पडिक्किरगळ म्हणजे तुम्ही वाचता, परंतु हे फक्त लिहिण्यामध्ये वापरलं जातं. तर ते हे सगळं दाखवण्यासाठी, बोलीभाषा दाखवण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ आहे. तर नी पडिचिंग म्हणजे तुम्ही वाचलं आणि नी पडिपिंग म्हणजे तुम्ही वाचाल. अवन पडिक्किरान म्हणजे त्याने, तो वाचतो. पडित्तान म्हणजे त्याने वाचले आणि पडिप्पान म्हणजे तो वाचेल, वाचेल म्हणजे अभ्यास करेल या अर्थाने. अवळसाठीच या प्रकारे पडिक्किराळ, पडित्ताळ आणि पडिप्पाळ. जसं अवळ आल्यानंतर बघा शेवटी ळ आलेला आहे. जे कोणी नवीन या चॅनलला आलेले असतील तर त्यांच्यासाठी ही सूचना आहे, बाकी तुम्हाला सर्वांना हे तर आधी माहीतच आहे. आता बघा, आवर पडिक्कांग हे जे आहे हे अक्षरशः म्हणजे एक रूल आहे की पडिक्किरारगळ असं तुम्हाला कोणी बोलताना आढळणार नाही. पडिक्कांग आणि अवंग असं म्हणतात म्हणजे ते, आणि अवंग पडिचांग म्हणजे त्यांनी अभ्यास केला. आता येलोमध्ये मी जे दाखवलेलं आहे ते सर्व बोली भाषेतलं आहे. अदु पडिक्किरदु, पडित्तदु आणि पडिक्कुम. पडिक्कुम हे फ्युचर टेन्स, भविष्यकाळातलं आहे. आता यामध्ये एक बोली भाषेतलं मी तुम्हाला सांगतो की पडिक्किंद्रन, पडित्तन, पडिक्कुम हे मी फक्त तुम्हाला जे दाखवलेलं आहे हे एक माहिती म्हणून दाखवलेलं आहे. प्रॅक्टिकल पर्पजेस म्हणजे बोलताना आपण म्हणतो की खूप कुत्रे भुंकत होते, हेच उदाहरण मी बऱ्याचदा दिलेलं आहे. तर त्याऐवजी नरय नाई असं म्हणतात, म्हणजे खूप कुत्रा, नाई म्हणजे कुत्रे, नाई ग असं म्हणत नाहीत आपण, कुत्रे म्हणतो तसं नाही, खूप कुत्रा म्हणजे जरा वेगळी वाक्य रचना आहे. तर या प्रकारे ते बोललं जातं आणि सगळ्यांना ते समजतं, त्याला कोणीही चूक असं म्हणत नाही. त्यामुळे अवयसाठी जेव्हा तुम्ही क्रियापद वापराल बोलीभाषेत तर त्यावेळेला अदूचंच क्रियापदं सगळी वापरली जातात. हे मी जे दिले लिहिलेलं आहे पडिक्किंद्रन, पडित्तन, पडिक्कुम हे वापरलं जात नाही. आता पडिक्कुम अदूसाठी पण आहे आणि अवयसाठी पण आहे, हे लक्षात घ्या. तर नियम बघा, साधारणतः वर्तमान काळामध्ये जास्तीत जास्त जी क्रियापदं आहेत ती किरू मध्ये येतं बघा, पडिक्किरण अशा प्रकारे, आणि एंड जो असतो तो त्या पर्टिक्युलर वर्त म्हणजे पुरुष असतो तो इंडिकेट करतो. तर किरू असेल वर्तमान काळामध्ये बघा, शेवटचं जे दोन अक्षरं असतील त्याच्यामध्ये किरू किरू असं असेल, आणि जर भूतकाळ असेल तर त्याच्यामध्ये यंद, थ आणि इनू अशा प्रकारे असतील. आणि भविष्यकाळामध्ये तर तुम्ही आत्ता पण उदाहरणं बघितली ती वू आणि पू ही अशा प्रकारे असतात. याच्यामध्ये काही अपवाद आहेत, परंतु सहसा जो नवीन शिकतोय त्याच्यासाठी हे योग्य आहे. तर आत्ताच आपण हे जे डिस्कस केलं की ज्या क्रियापदांमध्ये किरेन हे वर्तमान काळात येतं त्या क्रियापदामध्ये भविष्यकाळात पेन असं येतं. आपण आधी बघितलं की वेन असतं, पेन असतं भविष्यकाळामध्ये. तर हा एक नियम आहे की जिथे किरेन असं येतं त्याला भविष्यकाळामध्ये पेन असं असतं, परंतु ज्या क्रियापदांमध्ये किरेन असं वर्तमान काळात येतं त्या क्रियापदामध्ये भविष्यकाळात वेन असं येतं. इथे वैन दिसत असेल तर ते चुकीचं आहे, वेन असंच येतं. किरेनचं न जो आहे तो पाय मोडलेला आहे त्यामुळे वैन असं दिसतंय, तसं न दिसता ते वेन आहे, हे लक्षात घ्या. उदाहरणार्थ थुंगू किरेन, त्या याच्यामध्ये बघा डबल क नाही आहे म्हणजे झोपतो किंवा झोपते, आणि यासाठी भविष्यकाळामध्ये काय आहे तर थुंगुवेन म्हणजे झोपेन किंवा म्हणजे मी झोपेन, आणि मुलगी असेल तरी पण ती म्हणेल मी झोपेन. आता यामध्ये देखील अपवाद आहेत, ते आपण परत केव्हा तरी पाहू, नाहीतर ग्रामर खूप जास्त होईल.
आता आपण कंटिन्युअस टेन्स बघूया जो बोली भाषेत, उदाहरणार्थ पडिकिंड्री कोंडी इरेन वगैरे असा जो तुम्ही पहिल्यांदा पाहिला असेल ते न घेता बोलताना हे वापरतात. म्हणजे मी अभ्यास करत आहे, कंटिन्युअस टेन्स, प्रेझेंट कंटिन्युअस, तर पडिचिंडिरुकेन. आता मी बोलतोय हे तुटक तुटक बोलतोय, ते बोलताना सहसा अतिशय वेगात सुसाट गाडी जाते. परिचिंड्रतेन म्हणजे अभ्यास करत होतो आम्ही, आणि पडिचिंड्रपेन म्हणजे अभ्यास करत असू, म्हणजे मी अभ्यास करत असेन अशा रीतीने. तर बघा ची आलेलं आहे, पडिक्की पडिक्की असं लेखी भाषेत येतं, परंतु बघा पडिची म्हणून ते बोली भाषेत येतं. तर अशाच प्रकारे नांगल म्हणजे आम्ही, पडिचिंडिरकोम, बघा शेवटी जो एंड आलेला आहे तो असं इंडिकेट करतो की अनेक वचन प्रथम पुरुष. तर पडिचिंडिरुथोम पडिचिंडिरुपोम. तर हे जे आहे हे शिकवता हे शिकताना मला बऱ्यापैकी त्रास झाला, म्हणून मी हे परत परत तुम्हाला सांगतो की याकडे जरा जास्त लक्ष द्या. मी पडिचिंडिरुक्क आणि पडिचिंडिरुंदे पडिचिंडिरुप्पे. आता तुम्हाला यामध्ये मी एक गोष्ट आवर्जून सांगेन की मी ज्या माझ्या ज्या शिक्षिका आहेत, टीचर आहेत, त्या अयंगार असल्यामुळे काय होतं की बऱ्याचदा त्या त्या वापरत असलेल्या बोलीभाषेतले मला सांगतात आणि त्यामुळे थोडासा फरक असू शकतो की जे इतर समाज वापरतो त्यामध्ये, परंतु सहसा मी जे सांगतोय ते त्यांना पण सम सगळ्यांनाच समजेल. काही काही गोष्टी अशा असतात की फक्त तो समाज वापरतो तर ते मी सांगेन, परंतु हे चालू शकतं आणि चालण्यासारखं आहे, सगळ्यांना कळतं. तर नी पडिचिंडी रुपे म्हणजे तू अभ्यास करत असशील अशा प्रकारे. आणि निंगळ बघा पडिचिंडी रुक्किंगा पडिचिंडी रुत्तिंगा पडिचिंडी रुप्पिंगा. तर अशा प्रकारे निंगलसाठी म्हणजे तुम्ही. तर अवंच बघा पडिचिंडी रुक्कान पडिचिंडी रुत्तान आणि पडिचिंडी रुप्पान. अवळचं देखील त्याच प्रकारे आहे. मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही हे सगळं नुसतं न बघता लिहायचा प्रयत्न करा. आता इथे बघा, पडिचिंडी रुक्कांग, पडिचिंडी रुत्तांग आणि पडिचिंडी रुप्पांग. तर तुम्ही पाहिलं तर अवन, निंग आणि अवंग म्हणजे तुम्ही आणि ते, यामध्ये पडिचिंडी रुक्कांग इथे येतं आणि तिकडे पडिचिंडी रुक्किंग अशा प्रकारे येतं. म्हणजे अतिशय थोडा फरक आहे, तिथे की येतं, इथे का येतंय. त्यामुळे बोलताना लक्ष दिलं पाहिजे नीट. आणि आता आपण शेवटच्या क्रियापदाकडे आलोय, ते म्हणजे अद. अद पडिचिंडी रुक्क, पडिचिंडी रुंदद आणि पडिचिंडी रुक्कुम म्हणजे ते अभ्यास करत असते, अभ्यास करत होते आणि अभ्यास करत असेल. अर्थात हे एक उदाहरण घेतलेलं आहे, नपुंसकलिंग म्हणजे काही असू शकतं, घोडा, हत्ती वगैरे वगैरे. मला हे अतिशय सोपं वाटलं म्हणून मी हे उदाहरण घेतलं आहे. आता परत ही एक सूचना की प्रॅक्टिकल पर्पजेससाठी न्यूटर प्लुरल म्हणजे नपुंसकलिंग अनेक वचन हे वापरलं जात नाही. त्यामुळे तुम्हाला अदूचं जे आहे तेच तुम्हाला अवयसाठी वापरलं पाहिजे कंटिन्युअस टेन्स म्हणजे अपूर्ण काळासाठी. हां, हे लक्षात घ्या. पुन्हा भेटूया. धन्यवाद.